हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. माझ्या यू आत्ताच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. झालं का तुमचं चहा नाश्ता वगैरे? नक्की सांगा. हे बघा कसे बोलते पिल्लू. व्याप नुसते पाठीशी व्याप लागलेत माझ्या. बँक चालू आहे आज? तर ते ते भाऊ आहेत बँकेमध्ये. हां, मग त्यांना विचार जायच्या अगोदर, कारण की चार पाच दिवस झाले, चार पाच वेळेस मी गेले बरं का, आधार कार्ड बँकेला लिंक झालं आहे का, पण काय माहीत दोन तीन वेळेस गेले होते तर नाही झालं. आत्ता झालं असेल तर काय माहिती, म्हणून म्हणलं जाऊन बघावं. तर ऊन पण किती कडक आहे बघा, छत्री घेतली, एवढं ऊन कडक आहे नुसतं. हा झालं की हा झालं की हा, काय नाही काहीतरी डोक्याला नुसतं टेन्शनच आहे बघा माझ्या. बरं का, म्हटलं जावं आणि म्हटलं बघावं लिंक झालं आहे का आधार कार्ड बँकेला. व्याप काय कमी आहेत का. तिथून परत आता संभव गेला आहे ट्युशनला, तिथून सोडायचं आहे परत येऊन परत संभवला शाळेत सोडायचं आहे की नाही. पण पिलू उतर का बाई खाली जरा, लय हात दुखायला लागले. चल हात पकड बाळा, हात पकड, हात पकड. एवढे व्याप आहेत ना काय सांगायचं नाही. बघा प्रणवी कशी चालते, हे बघा हातात पिशव्या आहेत आणि प्रणवी चालते रस्त्याने. नुसते नुसते व्याप आहेत, कारण की प्रत्येक गोष्टीत पिलूलाच घेऊन जावं लागतंय बरं का. सगळ्या ठिकाणी पिलूला घेऊन जावं लागतं, सगळ्या ठिकाणी, एकाच ठिकाणी नाही. चल बाळा, म्हटलं बघा, म्हटलं आधार कार्ड बँकेला लिंक झालं का, त्याच्यासाठी चालली. ऊन पण एवढं आहे, लई ऊन लागतंय, असं कडक कडक ऊन पडलंय. म्हटलं जावं तर लागणारच. एक झालं की एक झालं की एक, काय नाही काहीतरी चालूच आहे. बघा किती धावपळ धावपळ चालू आहे माझी. आता ट्युशनला सोडलं, सगळं आवरलं, बँकेत जायचं तर बँकेत पण लाईन असेल, कारण की दोन तीन दिवस सुट्टी होती, शनिवारपासून सुट्टी होती, ते पण गर्दी असणार आहे तिथं. तिथून यायचं आहे, संभवला बारा वाजता शाळेत सोडायचं आहे परत. अजून नुसतं व्याप नुसतं व्याप लागले पाठीशी. सगळं चॅनलचं टेन्शन, ह्याचं टेन्शन, त्याचं टेन्शन, जगावं का मरावं असं वाटायला लागलं आहे मला खरंच. चला मित्रांनो, बाय बाय करते नंतर परत, तोपर्यंत नंतरच्या ब्लॉगमध्ये भेटू आपण. Bye bye.